बाळंतपणासाठी पत्नी माहेरी होती. तिने पतीला मोठी मुलगी नेहा हिचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सासरी बोलावून घेतलं आणि पुढे काय घटनाक्रम घडला पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नितीन विनायक शेळके वयवर्ष 32 असं मयत जावयाचं नाव आहे. तर प्राप्त माहितीनुसार नितीन शेळके याचा विवाह माजलगाव तालुक्यातील श्रीक्षेत्र बाबळगाव येथील रुपाली रुस्तम सुरवसे हिच्यासोबत 2020 साली झाला होता. 6 महिन्याच्या सुखी संसारानंतर पती पत्नीमध्ये वाद सुरू झाला. पत्नी रुपालीने पती नितीनकडे वेगळे राहण्यासाठी तगादा लावला होता. तसेच शेत वाटून घे म्हणून पत्नी व सासरची मंडळी त्याला वारंवार मानसिक त्रास द्यायची. दरम्यान दुसऱ्या बाळंतपणासाठी रुपाली माहेरी बाबळगाव इथे आली होती. त्यांची मोठी मुलगी नेहा हिचा वाढदिवस असल्याने तिला नितीन सासरवाडीला आला होता. यावेळी पत्नीने त्याच्याशी किरकोळ कारणावरून वाद घातला. तसेच त्याला पत्नी म्हणाली, रुपाली सासू आशाबाई रुस्तम सुरवसे, सासरा रुस्तम सुरवसे व मेहुणा पवन रुस्तम सुरवसे यांनी मानसिक त्रास दिला. त्यावेळी नितीनने सासरवाडीतच विषारी द्रव प्राशन करून आत्महत्या केली. या प्रकरणी नितीनचा भाऊ प्रशांत विनायक शेळके यांच्या फिर्यादीवरून सासरच्या मंडळी विरोधात बीडच्या दिंद्रुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.